तेरे मेरे ओठों पे मीठे मीठे गीत मितवा. जर तुमचे ओठच काळे असतील तर तुमच्या ओठांमधून बाहेर पडणारं गाणं कसं काय चांगलं वाटेल? काय मी किशोरी आणि आपलं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. मी दर आठवड्याला फॅशन, लाईफस्टाईल, मेकअप अशा वेगवेगळ्या विषयांवरती व्हिडिओ घेऊन येत असते. जर तुम्हाला या विषयांमध्ये इंटरेस्ट असेल तर सबस्क्राईबचं बटन आहे ते दाबायला विसरू नका आणि जी बेल आयकन आहे ती प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधी व्हिडिओ अपलोड करेल त्याची नोटिफिकेशन तुम्हाला नक्की येईल. तर चला व्हिडिओ सुरू करूया. डार्क लिप्स, पिगमेंटेड लिप्स आणि डल लिप्स याचा प्रॉब्लेम खूप जास्त प्रमाणात होत आहे आणि ही समस्या खूप जास्त कॉमन झालेली आहे. चेहरा छान सुंदर दिसतो, शोभून दिसतो तो चांगल्या ओठांमुळे. आणि आपण बघतच असतो काही लोकांच्या वरचा लिप्स हा काळा झालेला असतो, काही लोकांचे लिप्सचे कॉर्नर्स असतात ते काळे झालेले असतात किंवा काही लोकांचा पूर्ण लिप्सच काळे झालेले असतात. आपला चेहरा छान उठून दिसतो, सुंदर दिसतो तो आपल्या ओठांमुळे आणि आपण कोणत्याही व्यक्तीशी बोलताना आपलं लक्ष ओठांकडे हे जातच असतं. त्यामुळे आपल्या ओठांची विशेष काळजी घेणं खूप जास्त महत्त्वाचं. जर आपले ओठच काळे असतील तर आपला चेहरा अजिबात चांगला नाही दिसणार आणि म्हणूनच आपल्या ओठांची विशेष काळजी घेणं सुद्धा तितकंच महत्त्वाचं. प्रत्येकाला वाटतं की आपले ओठ सुंदर दिसावेत, गुलाबी दिसावेत आणि छान आकर्षक दिसावेत, पण काही आपल्या वाईट सवयींमुळे आपले ओठ हे काळे पडतात. आधी बघूया कोणत्या कारणामुळे आपले ओठ काळे पडतात. ओठ काळे पडण्यामागची कारणं कोणती? पहिलं कारण म्हणजे ओठांना स्क्रब न करणं. नेहमी लक्षात घ्या, आपण आपल्या स्किनवरची, आपल्या चेहऱ्यावरची डेड स्किन निघून जाण्यासाठी वेळोवेळी चेहऱ्यावरती स्क्रब करत असतो, त्यामुळे आपल्या चेहऱ्यावरची डेड स्किन निघून जात असते. त्याचप्रमाणे आपल्या ओठांचं सुद्धा असतं. चेहऱ्याप्रमाणेच आपल्या ओठांवरती सुद्धा डेड स्किन जमा होत असते आणि ही डेड स्किन जर वेळच्या वेळी निघून नाही गेली किंवा वेळच्या वेळी रिमूव्ह केली नाही तर आपल्या ओठांचा डार्कनेस वाढत जातो आणि त्यामुळे आपले ओठ काळे दिसायला लागतात. त्यामुळे चेहऱ्याप्रमाणेच आपल्या ओठांना स्क्रब करणंसुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे. दुसरं कारण म्हणजे खूप जास्त गरम चहा आणि कॉफी पिणं. बऱ्याच लोकांना सवय असते की खूप जास्त गरम चहा आणि कॉफी सतत पितात. सतत गरम चहा आणि कॉफी पिल्यामुळे आपल्या ओठांना चटके बसतात आणि यामुळे आपल्या ओठांचा कलर हा काळा पडायला लागतो आणि त्यामुळे आपले ओठ हे काळे पडायला. तिसरं कारण म्हणजे स्मोकिंग. हे खूप मोठं कारण आहे आपले ओठ काळे पडण्यामागचं. चौथं कारण म्हणजे सतत ओठांना जीभ लावणं आणि दाताखाली ओठ चावणं. काही लोकांना सवय असते की सतत ओठांना जीभ लावायची किंवा दाताखाली ओठ चावायचे, यामुळे काय होतं, आपल्या लिप्सचा कलर हा चेंज व्हायला लागतो आणि याशिवाय आपल्या लिप्सचा जो आकार आहे तो सुद्धा चेंज व्हायला लागतो आणि आपल्या लिप्सचा कलर हा डार्क व्हायला लागतो. पाचवं कारण म्हणजे डिहायड्रेशन. जर आपण पाणी खूप कमी प्रमाणात पिलं तर त्याचा परिणाम आपल्या ओठांवरती होतो आणि आपले ओठ काळे पडायला लागतात. सहावं कारण म्हणजे लिपस्टिकची ॲलर्जी किंवा लो ब्रँडची लिपस्टिक यूज करणं. काही वेळा काय होतं, लिपस्टिकमध्ये असे घटक असतात की त्या घटकाची काही लोकांना ॲलर्जी असते आणि ती लिपस्टिक लावल्यामुळे ओठ काळे पडायला लागतात. हे लेडीज काय करतात तर चांगल्या ब्रँडची लिपस्टिक यूज न करता हलक्या ब्रँडची लिपस्टिक यूज करतात आणि या लिपस्टिकचा परिणाम असा होतो की आपले ओठ काळे पडायला लागतात. कारण म्हणजे हार्मोनल चेंजेस. आपल्या हार्मोन्समध्ये जर बिघाड झाला किंवा हार्मोन्समध्ये जर चेंजेस झाले तरीसुद्धा आपल्या ओठांचा कलर हा काळा. अनुवंशिकता हे खूप मोठं कारण आहे आपले ओठ काळे होण्यामागं. आपल्या आईवडिलांचे किंवा आपल्या नातेवाईकांमध्ये जर डार्क लिप्स असतील तर आपले सुद्धा डार्क लिप्स असतात. ही होती ओठ काळे होण्यामागची कारणं. आपले लिप्स हे खूप जास्त नाजूक असतात आणि त्यामुळेच तुलनेने आपल्या लिप्सला जास्त केअर करण्याची गरज असते, लिप्सला जास्त काळजी करण्याची गरज. म्हणूनच मी तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे 2 स्टेप ट्रीटमेंट.
ही ट्रीटमेंट तुमच्या डार्क लिप्सला फेड आउट करायचं काम करेल आणि तेच नॅचरल लिप्स परत मिळवण्यासाठी मदत करेल जे तुमचे आधी होते. लक्षात घ्या, जेनेटिकली जर तुमचे लिप्स हे डार्क असतील तर ते लिप्स फेड आउट करण्यासाठी ही ट्रीटमेंट मदत करणार नाही. बेसिकली कोणतीच ट्रीटमेंट जर तुमचे जेनेटिकली ओठ डार्क असतील तर ते फेड आउट करण्यासाठी मदत करत नाही. जर एक्सटर्नली दुसऱ्या कुठल्या कारणांमुळे तुमचे लिप्स जर डार्क झालेले असतील, जे की आधी नव्हते आणि आत्ता डार्क झालेले आहेत, ते लिप्स फेड आउट करण्यासाठी ही ट्रीटमेंट तुम्हाला नक्कीच मदत करणार. तुम्ही ही ट्रीटमेंट फॉलो करा आणि 7 दिवसामध्ये तुमच्या लिप्सचा कलर चेंज झालेला तुम्हाला जाणवेल. पहिल्या दिवशी तुम्ही लिप्सचा फोटो काढून ठेवा आणि 7 दिवसानंतर ट्रीटमेंट झाल्यानंतर तुम्ही लिप्सचा फोटो काढा आणि त्यामध्ये कंपॅरिझन करून बघा. जर तुम्हाला काही डिफरन्स दिसला नाही तर तुम्ही कमेंटमध्ये मला सांगा, पण मला गॅरंटी आहे एकही निगेटिव्ह कमेंट माझ्या कमेंट बॉक्समध्ये येणार नाही. एवढी पॉवरफुल ही ट्रीटमेंट आहे आणि ही ट्रीटमेंट यूज केल्यामुळे तुमच्या लिप्सचा कलर 100% चेंज होणार आहे याची मी तुम्हाला गॅरंटी देते. पण तुमच्या डार्क लिप्स रिमूव्ह करण्यासाठीच मदत करणार नाही तर तुमच्या लिप्सला एक नरिशमेंट प्रोव्हाइड करण्याचं काम किंवा तुमच्या लिप्सला प्लम बनवण्याचं काम सुद्धा ही ट्रीटमेंट नक्कीच करेल. तुमचे लिप्स हे नॅचरली पिंक दिसतील तेव्हा तुमचा चेहरा सुद्धा खूप सुंदर दिसण्यासाठी मदत होईल. चला सुरू करूया आजचा व्हिडिओ आणि बघूया 7 day challenge to remove dark lips at home. He G treatment आहे ती 2 स्टेपची असणार आहे. तुम्हाला एकानंतर एक स्टेप फॉलो करायची आहे. ही ट्रीटमेंट तुम्हाला ऑल्टरनेट डेज फॉलो करायची आहे. म्हणजे जर तुम्ही सोमवारी जर ट्रीटमेंट सुरू केली तर सोमवार, बुधवार, शुक्रवार आणि रविवार असे 4 दिवस तुम्हाला ही ट्रीटमेंट सलग करायची आहे. आठवड्यातून 4 दिवस ऑल्टरनेट डेज ही ट्रीटमेंट तुम्ही फॉलो करायची आहे. फक्त आठवड्यातून 4 दिवस ही ट्रीटमेंट तुम्ही फॉलो करा. तुम्ही ही ट्रीटमेंट फॉलो केल्यानंतर याचा रिझल्ट बघून खरंच हैराण होणार आहात, कारण मार्केटमधले कुठलेही प्रोडक्ट यूज केल्यानंतर असा रिझल्ट तुम्हाला अजिबात मिळणार नाही. सुंदर रिझल्ट ही ट्रीटमेंट यूज केल्यानंतर तुम्हाला मिळणार. चला सुरू करूया आणि बघूया ती ट्रीटमेंट कोणती आहे. तर या 2 स्टेप ट्रीटमेंटची पहिली स्टेप आहे सुपर एक्सफोलिएटिंग लिप स्क्रब. स्क्रबचं सेम काम असतं जसं की आपल्या फेस स्क्रबचं असतं. आपल्या चेहऱ्यावरची जर डेड स्किन जमा झालेली असेल तर ती रिमूव्ह करण्याचं काम फेस स्क्रब करतं. त्याचप्रमाणेच आपल्या लिप्सवरची जर डेड स्किन जमा झालेली असेल आणि त्यामुळे जर आपले लिप्स डार्क झालेले असतील तर ते रिमूव्ह करण्याचं काम लिप स्क्रब करतं. त्यामुळे आपले लिप्ससुद्धा रेग्युलर एक्सफोलिएट करणं खूप जास्त महत्त्वाचं आहे, जेणेकरून जी बिल्डअप झालेली डेड स्किन आपल्या लिप्सवरती आहे ती रिमूव्ह होईल आणि एक नॅचरल पिंक लिप्स आपल्याला मिळण्यासाठी मदत होईल. आजच्या व्हिडिओमध्ये आपण एक सुंदर असा मॅजिकल लिप स्क्रब बनवणार आहोत. लिप स्क्रब यूज कराल तेव्हा इन्स्टंटली तुम्हाला एक प्लम्प लिप मिळण्यासाठी मदत होईल. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जेव्हा तुम्ही मार्केटमध्ये लिप स्क्रब यूज करता तेव्हा अशा प्रकारच्या स्क्रबमुळे आपले लिप्स हे ड्राय होतात, पण हा जो मी लिप स्क्रब तुम्हाला सांगणार आहे या लिप स्क्रबमुळे तुमचे ओठ अजिबात ड्राय होणार नाहीत. या लिप स्क्रबमुळे तुमचे लिप्स प्रॉपर मॉइश्चराईज होतील, नरिश होतील, त्याचबरोबर तुमच्या लिप्सवरची डेड स्किन निघून जाण्यासाठी सुद्धा नक्कीच मदत होईल. तर चला बघूया लिप स्क्रबची रेमेडी आणि त्यासाठी आपल्याला कोणकोणते इन्ग्रेडियंट लागणार आहेत. Ingredient number 1, honey. Honey आपल्या लिप्सचं मॉइश्चर लॉक करते आणि मेक शुअर करते की आपले लिप्स हायड्रेटेड राहतील आणि प्लम्प राहतील. इन्ग्रेडियंट नंबर 2 आहे ग्लिसरीन. ग्लिसरीन मेक शुअर करतं की आपल्या लिपला कोणत्याही प्रकारचं इरिटेशन होणार नाही.
जेव्हा आपले लिप्स खूप जास्त ड्राय होतात तेव्हा आपल्या लिप्समध्ये खूप जास्त इचिंग होते. ग्लिसरीनमुळे आपले लिप्स नरिश होण्यासाठी आणि सॉफ्ट होण्यासाठी मदत होते. प्रमाणे आपले लिप्स नॅचरली लाईटन अप आणि ब्राईटन अप करण्याचं काम ग्लिसरीन करतं. Number 3, sugar. Sugar हे एक नॅचरल एक्सफोलिएटर आहे. आपल्या लिप्सवरची जी काही डेड स्किन बिल्डअप झालेली असते ती रिमूव्ह करण्याचं काम शुगर करतं. काय करायचं आहे, बाउल घ्यायचा आहे, त्यामध्ये 2 चमचे साखर घ्यायची आहे, 2 चमचे ग्लिसरीन घ्यायचं आहे आणि 2 चमचे मध घ्यायचं आहे. हे छान मिक्स करायचं आहे. फिंगरच्या सहाय्याने छान असं सर्क्युलर मोशनमध्ये ओठांना 5 ते 10 मिनिटं मसाज करायचा आहे आणि 2 ते 3 मिनिटांसाठी तो स्क्रब छान असा ओठांवरती तसाच ठेवून द्यायचा आहे आणि 2 ते 3 मिनिटांनंतर तुम्ही पाण्याने ते धुवून टाकू शकता किंवा पुसूनसुद्धा घेऊ शकता. अतिशय जेंटली, अतिशय हलक्या हाताने तुम्हाला लिप्सवरती स्क्रब करायचा आहे. बिलकुल तुम्हाला प्रेशर द्यायचं नाही. जास्त स्क्रब केल्यामुळे तुमच्या लिप्सवरचं टॅनिंग हे लगेच निघून जाणार नाही, तर तुमचे लिप्स डॅमेज मात्र नक्कीच होतील. त्यामुळे अगदी हलक्या हाताने एकदम जेंटली तुम्हाला लिप्सवरती 5 ते 10 मिनिटं छान सर्क्युलर मोशनमध्ये मसाज करायचा आहे. मसाज केल्यानंतर 1 ते 2 मिनिटं तो स्क्रब लिप्सवरती तसाच ठेवायचा आहे आणि नंतर पाण्याने छान धुवायचा आहे. उरलेला जो लिप स्क्रब आहे तो तुम्ही फ्रीजमध्ये सुद्धा स्टोअर करू शकता नेक्स्ट यूजसाठी. या प्रोसेसमुळे तुमच्या लिप्सवरची जेवढी पण डेड स्किन असेल ती प्रॉपरली निघून जाईल आणि एक प्लम्प लिप्स, एक ब्युटिफुल सुंदर पिंक लिप्स वरती येण्यासाठी मदत होईल. तुमच्या लिप्सवरती जेवढी काही डेड स्किन आहे ती प्रॉपरली निघून गेलेली आहे. आता वेळ आहे तुमच्या लिप्सचं गुडनेस लॉक करण्याची, म्हणजे सील करण्याची. जेव्हा तुम्ही लिप्सला स्क्रब करता तेव्हा तुम्हाला वाटतं की लिप्सवरचं सगळं टॅनिंग रिमूव्ह झालेलं आहे आणि छान असे प्लम्प लिप्स झालेले आहेत. पण हे लिप्स मेंटेनसुद्धा करावे लागतात, त्यासाठी त्यामध्ये जे गुडनेस आहे ते लॉक करावं लागतं. आणि तुम्हाला स्क्रबिंगने छान इन्स्टंटली रिझल्ट मिळालेला आहे, पण तो रिझल्ट जास्त दिवस टिकणार नाही जर तुम्ही त्याचे गुडनेस लॉक केले नाहीत तर. आणि म्हणूनच हा लिप लाईटनिंग स्लीपिंग मास्क जो आहे तो तुमच्या लिप्समधले सगळे गुडनेसेस लॉक करण्यासाठी मदत करेल आणि मेक शुअर करेल की तुम्हाला जो रिझल्ट मिळालेला आहे, तुम्हाला जे पिंक लिप मिळालेले आहेत ते परमनंटली तसेच राहतील. बघूया हा magical lip lightening sleeping mask कसा बनवायचा. Ingredient number 1, beetroot juice. Beetroot हा नंबर 1 स्किन लाईटनिंग एजंट आहे, यामध्ये काहीच डाऊट नाही. तुम्ही बघितलंच असेल मोठमोठे जे ब्रँड्स असतात ते त्यांच्या लिप बाममध्ये बीटरूटचा वापर करतात. Ingredient number 2, aloe vera gel. Aloe vera हे जेल फॉर्ममध्ये असतं आणि त्यामुळे आपल्या लिप्सला जबरदस्त हायड्रेशन देण्याचं काम ॲलोवेरा करतं आणि ॲलोवेरामुळे आपले लिप्स प्लम्प होण्यासाठी सुद्धा नक्कीच मदत होते. इन्ग्रेडियंट नंबर 3, देशी तूप. आता देशी तुपाचे फायदे तुम्हाला सांगायची काहीच गरज नाही. फक्त देशी तूप आपण झोपताना जरी लिप्सवरती लावलं तर आपले लिप्स दुसऱ्या दिवशी सॉफ्ट झालेले आपल्याला दिसतात. एवढं पॉवरफुल देशी तूप असतं. जेव्हा तुम्ही हे तूप तुमच्या लिप स्लीपिंग मास्कमध्ये ॲड कराल तेव्हा तुम्हाला वेगळं मार्केटमधून लिप बाम विकत घेण्याची अजिबात गरज नाही. हा स्लीपिंग मास्क बनवण्यासाठी आपल्याला कोणत्या प्रमाणात हे सगळे इन्ग्रेडियंट घ्यायचे आहेत, तर काय करायचं आहे, तुम्हाला छान अशी छोटी काचेची डब्बी घ्यायची आहे किंवा कुठलंही छोटंसं कंटेनर घ्यायचं आहे. तुम्हाला अर्धा चमचा बीटरूटचा ज्यूस घ्यायचा आहे, त्यामध्ये तुम्हाला अर्धा चमचा ॲलोवेरा जेल टाकायचा आहे. तुम्ही मार्केटमधला ॲलोवेरा जेल नक्कीच यूज करू शकता. 1 चमचा एवढं देशी तूप त्यामध्ये तुम्हाला टाकायचं आहे. हे छान मिक्स करायचं आहे. तयार झालेला आहे आपला मॅजिकल लिप स्लीपिंग मास्क. आपली पहिली स्टेप फॉलो करून झाल्यानंतर म्हणजे लिप्सला स्क्रब करून झाल्यानंतर रात्री झोपताना या स्लीपिंग मास्कने छान सर्क्युलर मोशनमध्ये मसाज लिप्सवरती करायचा आहे. तोपर्यंत मसाज करायचा आहे जोपर्यंत हा लिप्स मास्क तुमच्या लिप्समध्ये छान ॲब्झॉर्ब होईल. हा लिप मास्क तुम्ही थंडीत जरी लिप्सवरती लावून झोपला तर तुम्हाला मार्केटमधला वेगळा लिप बाम घ्यायची अजिबात गरज लागणार नाही. एवढे तुमचे नरिश आणि मॉइश्चराईज तुमचे ओठ होत. हे 7 डे चॅलेंज आहे, पण पहिल्याच यूजमध्ये तुम्हाला इन्स्टंट रिझल्ट मिळणार आहे. पहिल्याच यूजमध्ये तुमच्या लिप्सचा कलर चेंज झालेला तुम्हाला नक्कीच जाणवेल. पहिल्याच दिवशी तुम्हाला बिफोर आफ्टरचा रिझल्ट मिळणार आणि 7 दिवसानंतर तर तुमच्या लिप्समध्ये एक मॅजिकल चेंज तुम्हाला दिसून येणार आहे. आणि तो चेंज तुम्हाला जर मिळाला तर तुम्ही मला कमेंटमध्ये नक्कीच सांगणार आहात. तुम्ही नक्की ट्राय करा आणि तुमच्या डार्क लिप्सला करा बाय बाय. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. अजून मी कोणत्या विषयावरती व्हिडिओ बनावेत असं जर तुम्हाला वाटत असेल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा. पुढच्या वेळी त्या विषयावरती व्हिडिओ मी नक्कीच घेऊन येईल. आज पुरतं एवढंच. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया अजून एका नवीन विषयासह. तोपर्यंत thank you.